राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर गुरुवारी सायंकाळी हलकर्णी येथील साई नाट्यधारा मंडळानं हायब्रीड हे नाटक सादर केलं. जास्त उत्पादनाच्या हव्यासापोटी रासायनिक खतांचा मारा होतो, त्यातून जमिनीचा पोत बिघडत चाललाय. शेतीचा, पर्यावरणाचा आणि शेतकऱ्यांचा ऱ्हास होत असून एका महत्त्वाच्या विषयाला या नाटकानं हात घातलाय. चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथल्या साई नाट्यधारा मंडळानं गुरुवारी नितीन सावळे लिखित हायब्रीड हे नाटक राज्यनाट्य स्पर्धेत सादर केलं. भारत हा कृषीप्रधान देश आहे. अनेक शेतकरी अजूनही हायब्रीड शेतीकडे वळले आहेत. हायब्रीड बी बियाणांमुळे मोठ्या प्रमाणात पीक उत्पादन येत असलं तरी रासायनिक खतांचा मारा होत असल्यानं जमिनीचा पोत बिघडत चाललाय. एकीकडे शेतीला आई म्हणतात, मग या आईचा योग्य सांभाळ केला पाहिजे हे सांगणारं हे नाटक आहे. पंढरी आणि त्याची पत्नी उमा संततीसाठी प्रयत्नशील असतात. अनेक जटिल प्रक्रियांचा अवलंब करूनही उमाला मातृत्व येत नसतं. अनेक प्रयत्नानंतर अखेर ती गर्भवती राहते. त्याचवेळी पंढरी शेतामध्ये मुबलक पीक यावं यासाठी हायब्रीड पद्धत स्वीकारतो. त्याला मुबलक पीक मिळतं, पण बाळंतपण न सोसल्यामुळं उमाचा मृत्यू होतो. शेती आणि स्त्री दोघींनाही भोगावे लागणारे त्रास या नाटकामधून मांडले आहेत. दिग्दर्शक भावेश कुंटला आणि परसू गावडे यांनी रंगमंचाचा वापर अत्यंत कुशलतेनं केलाय. गीतांजली पाटील आणि गिरीशा यांनी खेड्यातील घर, व्हरांडा आणि कापसाचं पीक नेपथ्याद्वारे दाखवलंय. क्षणात नेपथ्य बदलण्याची तांत्रिक कामगिरी संपूर्ण टीमनं छान पार पाडली. राणी लोहार यांनी दिलेलं संगीत समर्पक वाटलं. प्रकाश योजनेत मात्र काहीशी विसंगती जाणवली. नाटकाच्या क्लायमॅक्समध्ये हातात बाळ घेऊन मावळत्या सूर्याकडे पाहणारा पंढरी आणि बाजूला रडणारी उमा या दोघांनी नाटकाचा हृदयस्पर्शी संदेश प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. राधिका शिंदे यांनी साकारलेली अक्का तसंच पंढरी आणि उमा या भूमिकांमध्ये परसू गावडे आणि श्रेया यांचा अभिनय काहीसा लाऊड वाटला. निहार रुकडीकर यांनी साकारलेली युवराजची नकारात्मक व्यक्तिरेखा प्रभावी वाटली. मनाली पाटील, राहुल गावडे, आप्पा गावडे, नयन गावडे, कुणाल हिरोजी, अनुराधा काकतकर, गीतांजली सोमाईचे, चिन्मय शेंडे, मंदार बापट, स्वराज श्रीशैल गोंडा पाटील या सर्व कलाकारांनी उत्तम साथ दिली. एकूणच एक भावनिक नाटक म्हणून हायब्रीड नाटकाचा उल्लेख करता येईल.